अवैध धंदे बंद करण्यासाठी Republican Party of India Gavai महिला आघाडी सरसावली असून महिलांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन दिले. ते युवक जुगार आणि व्यसनाच्या आहारी जात असल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून अवैध धंद्यांवर कारवाई न करणाऱ्या पोलिसांमुळे अनेकांच्या संसाराची राख रांगोळी होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष ज्योती पवार, सोनाली भाकरे, ललिता ठोंबरे, सुशील पगारे, साई साळवे, अमृता पवार, रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, सुधीर गायकवाड, अनिकेत पवार, दानिश शेख आदी उपस्थित होते. MIDC Bolegaon Nagapur भागात मटका, जुगार, गांजा, हातभट्टी, दारू, बिंगो, सोरट यासारखे अनेक अवैध धंदे अनेक वर्षांपासून सुरू आहेत. यामुळे अनेक युवक व्यसनाच्या आहारी गेले आहेत. जुगाराच्या नादी लागून अनेक कंगाल झाले असून त्यामुळे अनेकांचे प्रपंच उघड्यावर आले आहेत. यापूर्वी देखील या संदर्भात रिपाई महिला आघाडीच्या वतीने अनेक वेळा पाठपुरावा करून आणि उपोषण करून देखील कारवाई होत नसल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. MIDC Bolegaon Nagapur भागातील अवैध धंदे पोलीस प्रशासनाने कारवाई करून बंद न केल्यास परिसरातील सर्व महिला पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर 17 डिसेंबरपासून उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आम्ही नागापूर MIDC Golegaon या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत या संदर्भात SP साहेबांना भेटून निवेदन दिले. 2022मध्ये आम्ही दोनदा निवेदन दिलं होतं, एकदा उपोषण पण केलं, पण त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. आज आम्ही SP साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे का येत्या 18 तारखेपर्यंत सर्व अवैध धंदे बंद व्हावेत. जर बंद झाले नाही तर येत्या 18 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.